आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांअगोदर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना सुसाट सुटली आहे. भाजपच्या ऑपरेशन लोटसवर शिवसेनेचे ऑपरेशन टायगर भारी पडत आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेने ऑपरेशन टायगर मोहीम राबवत काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांना पक्षात प्रवेश दिला आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेशानंतर शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपच्या विधानसभा क्षेत्रात मोठी ताकद मिळाली आहे. चार वेळा भाजपच्या माजी नगरसेविका आणि सोलापूरच्या पहिल्या भाजप महापौर शोभा बनशेट्टी यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना भाजपच्या बालेकिल्ल्यात भाजपची कोंडी करत आहे की काय असे दिसत आहे. सोलापूर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सोलापुरात भाजपचे पाच आमदार निवडून आले आहेत. एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर भाजपच्या बालेकिल्ल्यात सुरू झालं आहे. एकीकडे भाजप ऑपरेशन लोटस राबवत असताना दुसरीकडे शिवसेनेचं ऑपरेशन टायगर भारी पडत आहे. पंढरपूर तालुक्यात भाजप आमदार समाधान आवताडे आहेत. या तालुक्यातील मोठा नेता शिवसेनेच्या संपर्कात आहे. लवकरच पंढरपूर तालुक्याचे भाजप आमदार समाधान आवताडे यांचे मोठे विरोधक माजी आमदार पुत्र शिवसेनेत प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे. भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टींचे विरोधक असलेल्या सिद्धाराम म्हेत्रेंना शिंदे सेनेत प्रवेश देत भाजप आमदाराची कोंडी झाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्याचे भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचे कट्टर विरोधक असलेल्या शोभा बनशेट्टी यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश देण्यात आला. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटसवर ऑपरेशन टायगर भारी पडत असल्याची चर्चा आहे.